नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे उकडलेले बटाट्याचे भजे. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले, थोडीशी हळद आणि इथे एक बटाटे घेतले उकडून. इथे ओवा घेतलाय आणि इथे दोन मिरच्या हिरव्या आणि एक लसूण असं ठेसून घेतलाय मी. आता याच्यात टाकायचे चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा. आता हे सगळं मिक्स करून घेते मी असं. हे बघा, सगळं मिक्स करून घेतले मी आता. याच्यात आता पाणी टाकून टाकून मी आता गोळ करून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदमच नाही टाकायचं. हे बघा, असं गोळ बनवून घेतलाय मी. हे बघा, आता इथे तेल गरम गरम करायला ठेवले कढईमध्ये. आता इथे मी चमच्याने भजे सोडते. हे बघा, असे सोडणार आहे मी सगळे आता. हे बघा, याला असं उलटून पलटून मी याला चांगलं आता तळून घेणार आहे भजे मस्त. त्याचा कलर व्यवस्थित. हे बघा, मस्त तळून घेतल्यात मी, असं कलर पण बदललाय. आता काढून घेते, बाकीचे सगळे असं तळून घेते भज्या. तयार आहे बघा उकडलेले बटाट्याचे मस्त गरमागरम भजे आणि त्याच्यासोबत गरम चाय. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.